अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगलेकरांच्या मागे लागलेली पाण्याची साडेसाती आता लवकरच संपणार आहे. खासदार धैर्यशील माने, जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने, माजी सरपंच अजितसिंह पाटील यांच्या पाठपुराव्याने वारणा नदीवरून सुधारित पाणी योजनेसाठी तब्बल बासष्ट कोटी रुपयांचा प्रस्तावास मंगळवारी तांत्रिक मान्यता देण्यात आली. याबाबत हातकणंगले नागरिकांनी स्वागत व समाधान व्यक्त केले आहे. अण्णासाहेब डांगे पाणीपुरवठा मंत्री असताना त्यांनी पुढील वीस वर्षाची वाढीव लोकसंख्या विचारात घेऊन हातकणंगले, नेज, बाहुबलीसाठी वारणा नदीवरून पाणी योजना मंजूर केली होती. सध्या ही योजना कालबाह्य झाली आहे. त्यामुळे सततच्या गळतीमुळे शहराला पुरेसा पाणी पुरवठा होत नव्हता. लोकसभा निवडणुकीच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे खासदार धैर्यशील माने यांनी सुधारित योजनेचा प्रस्ताव सादर केला होता. शिंदे यांनी यास तात्काळ मान्यता दिली होती. त्यानंतर प्रशासकीय सोपस्कार पूर्ण झाल्यानंतर मंगळवारी तांत्रिक मान्यता देण्यात आली. नगरपंचायत निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत तांत्रिक मान्यता देण्यात आली. गेल्या अनेक दिवसांपासून हातकणंगलेकर पाणी टंचाईमुळे त्रस्त झाले आहेत. दिवसेंदिवस शहराची लोकसंख्या वाढत असताना मुबलक पाणी पुरवठ्यावर याचा मोठ्या प्रमाणामध्ये ताण येत होता. त्यामुळे वारंवार आंदोलने, वादविवाद ठरलेले असायचे. त्यामुळे माजी सरपंच अजितसिंह पाटील यांनी पा-, वारंवार पाठपुरावा करून शहरासाठी सुधारित अशी जवळपास बासष्ट कोटींची योजना मंजूर झाली असून हातकणंगले शहरवासियांना याचा फायदा होणार आहे. योजना मंजुरीचा तांत्रिक आदेश मिळताच शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत साखरपेढे वाटप करण्यात आले. यावेळी अजितसिंह पाटील, रणजित धनगर, रणजित पाटील, प्रकाश कांबळे, केतन कांबळे, दादासो अपराध, प्रवीण कोळी, अनिल कदम, स्वप्नील नरुटे, सागर कांबळे, मधुर चौगुले, संदीप वाळके, अभिजित साजने, मंगेश देवाळे, गिरीश पाटील, सागर शिंदे, प्रवीण उपाध्ये, दिनकर खोत, बंडू कोळी, मिथुन जाधव उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी बोलताना माजी सरपंच अजितसिंह पाटील म्हणाले, शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यातच जुन्या योजना कालबाह्य ठरत आहेत. त्यामुळे हातकणंगले शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून नवीन सुधारित योजना होणे महत्त्वाचे आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही पाठपुरावा करून शहर विकासाच्या दृष्टिकोनातून सुधारित योजना मंजूर केली आहे.
आज अत्यानंद होतोय की आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, खासदार धैर्यशील मानेसाहेब, जिल्हाधिकारी रवींद्र मानेसाहेब यांच्या सहकार्यानं आज गावात एक पाण्याची स्कीम सुरू होते आणि आज त्याचं पत्र आम्हाला मिळालं. टेक्निकल सँक्शन त्यांची मिळाली आज. आणि एक अप अपूर्व असा आज आनंद झाला आहे की माझ्या गावाला माझ्या गावाला मी आज पुन्हा एकदा चौथी स्कीम मंजूर करून आणली आणि माझ्या आया बहिणींच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम मी आज करत आहे. ह्याचा फार मोठा आनंद मला झालेला आहे. ह्या सगळ्यांच्या माझ्या सहकार्यांच्या सहकार्यानं आणि आमच्या नेत्यांच्यामुळं ही मी स्कीम गावात आणतो आहे आणि सर्वसामान्य लोकांना पाणी देण्याचं काम मी केलं आहे. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा ह्या पंचक्रोशीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं नंदनवन स्थापण्याचं काम करण्याची इच्छा आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.